नमस्कार, मी तन्वी सुनील. NewsUncutच्या पुणे हायलाइटमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. बोपोडी जमीन प्रकरणात अमेडिया तेजवाणींचा संबंध नाही. जमीन व्यवहार प्रकरणात पुणे पोलिसांचा यू-टर्न. जुन्या मुंबई पुणे महामार्गावर कामशेतजवळ कंटेनर दिंडीत घुसला तर एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू, तर आठ जण गंभीर जखमी. दौंडमध्ये जातीवादक शिवीगाळ केल्याप्रकरणी दोघांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. आणि पुणे रेल्वे स्थानकावर HighAlert. आता पाहूयात बातम्या विस्तारात. पुण्यातील बोपोडी येथील जमीन गैरव्यवहार प्रकरणाबद्दल मोठी माहिती समोर आली आहे. या वादग्रस्त जमीन प्रकरणात उपमुख्यमंत्री AjitPawar यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या अमेडिया इंटरप्राइजेस आणि शीतल तेजवानी यांचा कोणताही थेट संबंध नसल्याचे पुणे पोलिसांनी स्पष्ट केले आहे.
खडक पाचशे बावन्न ऑब्लिक पंचवीस हा गुन्हा दाखल होऊन आर्थिक गुन्हे शाखेकडे आलेला आहे. जर या गुन्ह्याची फिर्याद आपण पाहिली असेल तर यामध्ये दोन वेगवेगळ्या घटना आहेत. एक बोपोडी सर्वे नंबर बासष्ट या ठिकाणची पाच हेक्टर बत्तीस आर या जागेसंदर्भात एक घटना आहे आणि दुसरा हा मुंढवा येथील सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी सतरा हेक्टर एक्कावन्न आर या जागेबाबत आहे. या दोन्ही घटना या वेगवेगळ्या आहेत आणि यातील आरोपी नऊ आरोपी यामध्ये देण्यात आलेले आहेत. बोपोडी घटनेमध्ये सात आरोपी आणि सहा आरोपी, त्याचबरोबर मुंढवा या ठिकाणी दोन आरोपी आहेत, शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील हे दोन आहेत. आणि यामध्ये सूर्यकांत येवले तहसीलदार यांचंही नाव आहे.
आता चौक
एफ आय आर ही एकच आहे. त्याप्रमाणे वेगवेगळ्या डिपार्टमेंटकडून या दोन्ही घटनांशी संबंधित जे जे डिपार्टमेंट्स आहेत, सरकारी कार्यालय आहेत, त्यांच्याकडून कागदपत्रांची आता मागणी केलेली आहे. ती मागणी आल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल. या एफ आय आर मध्ये त्या दोघांचं नाव नमूद करण्यात आलेलं आहे.
पण मग ते या या घटनेत आरोपी आहेत का?
एफ आय आर नुसार ते आरोपी आहेत.
म्हणजे थोडक्यात तुमच्या डिपार्टमेंट ईडब्ल्यू मार्फत त्यांची चौकशी होणार आहे, पण कुठल्या मुंढवा केसमध्ये, बरोबर?
बरोबर, वेगळे वेगळी मुंढव्याची केस ही वेगळी आहे, त्याचबरोबर बोपोडीची केस ही वेगळी आहे.
तर बोपोडीच्या केसमध्ये दिग्विजय पाटील आणि शीतल तेजवानी हे आरोपी आहेत का नाही?
या बोपोडीच्या केसमध्ये शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील हे आरोपी नाहीत. मुंढवा केसमध्ये या दोघांचं नाव समोर आलेलं आहे.
जुन्या मुंबई पुणे महामार्गावर कामशेत येथे आज पहाटे वारकऱ्यांच्या दिंडीत एक कंटेनर घुसल्याने भीषण अपघात झालाय. या अपघातात एक वारकरी महिलेचा जागीच मृत्यू झाला तर सात आठ जण गंभीर जखमी झाले आहेत. नवी मुंबईतील उरण येथून दीडशे वारकरी आपली दिंडी घेऊन आळंदीकडे जात असताना हा अपघात झाला. या ठिकाणी वारंवार होणारे अपघात रोखण्यासाठी उड्डाण पूल किंवा भुयारी मार्ग हवा या मागणीसाठी ग्रामस्थांनी महामार्ग अडवला आहे. दौंड शहरातील स्प्रिंग ग्लोरी अपार्टमेंटमध्ये एका पत्रकारासह त्यांच्या बहिणीस जातीवादक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी दौंड पोलीस ठाण्यात दोन जणांविरोधात ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी सुनील ज्ञानदेव शिंदे यांनी आरोपींनी जातीवाचक शिवीगाळ केल्याचं सांगितलंय. दिल्ली स्फोटाच्या पार्श्वभूमीवर पुणे रेल्वे स्थानकावर HighAlert देण्यात आलाय. लोहमार्ग पोलीस, रेल्वे सुरक्षा बल यांच्यासह डॉग स्क्वॉड, बॉम्ब शोधक पथक यांच्यासह प्रवाशांच्या बॅगा आणि स्थानिक परिसराची कसून तपासणी सुरू आहे. शिवाय येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांची माहितीही घेण्यात येते. आज पुन्हा एकदा पुणे महानगरपालिकेने मोठी कारवाई करत आंदेकर टोळीने अनधिकृतपणे उभारलेले WarkariBhavan जमीन उद्ध्वस्त करण्यास सुरुवात केली आहे. जेसीबीच्या साहाय्याने हे बांधकाम पाडले जात असून नियमबाह्य असल्याने ही कारवाई करण्यात येत असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दिनेश वडणे यांनी, पाहूया.
पुणे महानगरपालिका आणि PunePolice यांनी काही दिवसापूर्वी संयुक्त कारवाई करत आंदेकर टोळीने जे काही अनधिकृत बांधकाम केले होते, जे काही फ्लेक्स होते, जे काही होर्डिंग्स होत्या, ज्या काही टपऱ्या होत्या, या पाडल्या होत्या. आणि आज आता आपण नानापेठ या भागात आहोत आणि या ठिकाणी पाहायला गेलं तर आंदेकरांनी जे काही अनधिकृत बांधकाम केलं होतं किंवा जे काही वारकऱ्यांसाठी भवन बांधलं होतं या ठिकाणी आपण आहोत आणि हेही पुणे महानगरपालिकेने अनधिकृत ठरवत या ठिकाणी कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. या ठिकाणी पाहायला गेलं तर खूप मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे आणि महानगरपालिकेचे ना महानगरपालिकाही महानगरपालिकेचे कर्मचारी हेही या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात दाखल झाले आहेत. पुणे महानगरपालिका आणि PunePolice याचे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर या ठिकाणी आता हे जे WarkariBhavan आहे जे पुणे महानगरपालिकेने अनधिकृत ठरवले आहे हेही पाडण्यास या ठिकाणी सुरुवात झाली. आपण या व्हिडिओमध्ये पाहत पाहत आहोत जेसीबीच्या सहाय्याने हे सर्व WarkariBhavan पाडण्यात येत आहे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पोलिसांनी आपला फौजफाटा लावला आहे. आता एकंदरीत पाहायला गेलं तर PunePolice आणि पुणे महानगरपालिका आंदेकर टोळीवर येत्या काही दिवसात अजून कशा प्रकारे कारवाई करतात हे आता आपल्याला पाहावं लागेल. न्यूज अनकटसाठी मी दिनेश वडणे, धन्यवाद.
पहिली तर गोष्ट मी ॲज अ लॉयर म्हणून आणि आंदेकरांची लॉयर म्हणून आणि त्यानंतर ही काशी कापडी समाजाची जी लॉयर म्हणून मी आज इथे बोलते आहे, तर ह्यांनी जे काय म्हणतात ना, हुकुमशाही चालवलेली आहे. मी यांना रीतसर महापालिकेला नोटिसा विचारल्या की तुम्ही ह्याच्यावर जी कारवाई करत आहात तर त्याच्या त्याबद्दलच्या तुमच्याकडे काही नोटिसा आहेत का? तर त्यांनी नोटिसा द्यायला सुद्धा नकार दिलेला आहे. काल महापालिकेमध्ये जाऊन मी स्वतः तिथे महापालिकेच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलं की जर असं काही करणार असाल तर आम्हाला रीतसर आधी कळवा, जेणेकरून तिथे जर काही साहित्य असेल, आता तिथे अनेक कुटुंब राहायला आहेत आणि वयस्कर वयोवृद्ध महिला देखील इथे राहायला आहेत आणि हा पालखी निवारा जो आहे इथे अनेक वारकरी इथे राहायला येत असतात, प्रत्येक वर्षी इथे येत असतात, इथे त्यांची सेवा होते. त्यानंतर आम्ही या लोकांना विचारल्यानंतर आम्ही रीतसर इथे टॅक्स अदा करतो, लाईट बिल आमच्या नावाचं आहे, आम्ही इथे रीतसर आम्ही यांना टॅक्स देखील अदा करतो. परंतु ज्यावेळेस पालिकेचे अधिकारी आहेत, उपायुक्त बनकर साहेब यांना मी नोटीस विचारली तर म्हटलं आम्ही नोटिसा देत नाही. पोलीस प्रशासन आज तुम्ही बघू शकता इथे मोठ्या प्रमाणात पोलीस प्रशासन थांबलेलं आहे. या पोलीस प्रशासनाला विचारलं की तुमच्या तुम्ही आज जी इथे गस्त वाढ वाढीव गस्त जी दिलेली आहे किंवा इथे तुम्ही बंदोबस्तासाठी आलेला आहात तर त्याबद्दलचं काही लेखी तुमच्याकडे आदेश आहेत का? तर लेखी आदेश यांच्याकडे नाही आहेत कुठल्याच पद्धतीचे.
या बातमीसह वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊया. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित घडामोडी. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील अधिष्ठाता यांची चार पदे तसेच परीक्षा व मूल्यमापन मंडळ संचालक पदासाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. त्यासाठी विद्यापीठाकडून पदभरती जाहीर प्रसिद्ध करण्यात आली असून या अंतर्गत इच्छुक उमेदवारांना तेरा नोव्हेंबर ते बारा डिसेंबर या कालावधीत ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस AjitPawar पक्षाने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जाहीर केलेल्या कार्यकारिणीवर घराणेशाहीचं वर्चस्व दिसून येत आहे. एकाच घरात दोन दोन पदे देण्यात आली असून एकशे एक्क्याण्णव जणांची जम्बो कार्यकारिणी शहराध्यक्ष योगेश बहल यांनी सोमवारी जाहीर केली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी आज मंगळवारी अकरा नोव्हेंबर सकाळी अकरा वाजता चिंचवड येथील रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहात प्रभागनिहाय आरक्षण सोडत काढण्यात येणार आहे. तीन प्रभागातील बदल वगळता प्रभाग रचना दोन हजार सतरा प्रमाणेच झाली आहे. त्यामुळे या सोडतीकडे इच्छुकांसह माजी नगरसेवकांचे लक्ष लागले आहे. आरक्षण सोडतीनंतर इच्छुकांना निवडणूक लढण्यासाठीचे चित्र स्पष्ट होणार असून चार टप्प्यांमध्ये सोडत होणार आहे. मावळ तालुक्याचे मुख्यालय असलेल्या वडगाव नगरपंचायतीची निवडणूक महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस AjitPawar पक्षाने स्वबळावर तर भाजप शिवसेना शिंदे पक्षाने युतीमधून लढण्याचे निश्चित केले आहे. दोन्ही पक्षांकडे इच्छुकांची मांदियाळी असून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बंडखोरी रोखण्याचे आव्हान दोन्ही पक्षांसमोर असणार आहे. मनसे ही नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार रिंगणात उतरण्याच्या तयारीत असून तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेचे टोळी प्रमुख NileshGhaywal यांच्या संशयास्पद आर्थिक व्यवहारांचा तपास करण्यासाठी अंमलबजावणी संचालनालयाकडे ईडी पत्र पाठवले आहे. गायवळ विरोधात खंडणी, फसवणूक, बनावट कागदपत्रे, खुनाचा प्रयत्न असे एकूण अकरा गंभीर गुन्हे दाखल आहेत. तपासात त्याने विंड पॉवर प्रकल्पांशी संबंधित बेकायदेशीर व्यवहारांद्वारे कोट्यवधींची संपत्ती जमवल्याचे उघड झाले आहे. नगरपालिका निवडणुकांचे बिगुल वाजले आहे आणि राज्यभरात राजकीय हालचालींना वेग आला आहे. बारामतीतही निवडणुकीची तयारी जोरात सुरू झाली आहे. बारामतीतील शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांच्या मुलाखती युगेंद्र पवार यांच्या उपस्थितीत पार पडत आहेत, तर दुसऱ्या बाजूला AjitPawar गटाच्या उमेदवारांच्या मुलाखती गुरुवारी होणार असल्याचं समजतंय. यामुळे आता बारामती नगरपालिकेत पुन्हा एकदा SharadPawar यांच्या राष्ट्रवादी विरुद्ध अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा सामना पाहायला मिळणार का, याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. या बातमीपत्रासह वेळ झाली आहे पुणे हायलाइटमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा NewsUncut.